जवळपास विधानसभा निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आला असून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आरोप प्रत्यारोपाने वातावरण ढवळून निघाले आहे. त्याचप्रमाणे काल ढवळस येथे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी भगीरथ भालके यांची खिल्ली उडवत भगीरथ भालके रडीचा डाव खेळतात अशी टीका केली होती. त्याला काल मंगळवेढा येथील बबनराव आवताडे यांच्या संपर्क कार्यालयात भगीरथ भालके यांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिले असून रडीचा डाव कुणी खेळला आणि स्वाभिमानाची लढाई कोणी लढली हे येत्या 23 तारखेला दिसेल असे प्रतिपादन केले आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
दादा, निवडणूक रंगतदार वळणावर आली आहे. आवताडे फॅमिली मोठा गट मंगळवेढा ग्रामीण आणि शहर भागामध्ये आहे. त्या गटाचा मोठा पाठिंबा आपल्याला मिळाला आहे, काय सांगाल?
या पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी या निवडणुकीच्या निमित्तानं आत्ताच आदरणीय बबनरावजी आवताडे साहेबांनी, आदरणीय सिद्धेश्वरजी आवताडे आणि त्यांच्या या तालुक्यात त्यांनी गेल्या 35 वर्षाहून अधिक काळ सहकार क्षेत्रात काम करत असताना गावोगावचा शहरातला जोडलेला प्रत्येक प्रमुख पदाधिकारी माणूस या सगळ्यांना विचारात विश्वासात घेऊनच त्या ठिकाणी मला या निवडणुकीच्यासाठी पाठिंबा, पाठबळ आणि आशीर्वाद देण्याची भूमिका आज त्या ठिकाणी व्यक्त केली. त्याबद्दल सर्वप्रथम मी मनापासून महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्यानं मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या पाठबळामुळं, पाठिंबामुळं मला या उद्याच्या 20 तारखेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मायबाप जनतेच्या पाठिंब्यानं आणि यांच्या आदरणीय बबनरावजी आवताडे साहेबांच्या गटाच्या पाठिंब्यामुळं अनेक लढण्यासाठी त्या ठिकाणी बळ मिळतं आहे. माझी लढाई इथं त्या ठिकाणी हुकुमशाही आणि जे दंडीलशाही प्रवृत्ती त्या ठिकाणी कायमस्वरूपी हद्दपार करून आमच्या शेतकऱ्याचा, सर्वसामान्यांच्या, मायबाप जनतेचा लोकशाही पद्धत रुजवण्यासाठीची ती लढाई आहे आणि त्यामध्ये पाठबळ देण्यासाठी आदरणीय आवताडे परिवाराने त्या ठिकाणी माझ्या पाठीमागं आशीर्वाद देण्याची भूमिका व्यक्त केलेली आहे आणि नक्कीच हा माझ्या मनामध्ये देखील ठाम विश्वास आहे. उद्या आशीर्वाद देऊन मी आमदार झालं म्हणजे आदरणीय चेअरमन साहेब बाप्पा असतील किंवा या तालुक्यातला प्रत्येक सर्वसामान्य शेतकरी हा आमदार झाल्यासारखा आहे आणि हेच ठाम विश्वास ठेवून मी उद्याची ही निवडणूक त्या ठिकाणी लढवतोय.
दादा, एकीकडे तुम्हाला पाठबळ मिळत आहे, जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, प्रत्येक वेळी तुम्ही विकास कामाचं विजन सांगता, मात्र देखील आज विद्यमान आमदारांनी ढवळस येथे तुमच्यावर बोलताना म्हणालेले आहेत की जोपर्यंत उमेदवार जे काही नगरसेवक असतील किंवा कुणीही असेल त्यांच्यासोबत असेल तर ते चांगलं, सोडून गेलं तर ते लगेच आव आहे त्या आहे म्हणतात, रडीचा डाव खेळतात, असं वक्तव्य केलं. काय सांगू शकाल?
नाही, जे ही निवडणूक खऱ्या अर्थानं मायबाप जनतेने त्या ठिकाणी हातात गेली आहे आणि आत्ताच आदरणीय बाप्पांनी सांगितलेल्या पद्धतीनं भगीरथ आमदार होणं म्हणजे मी आमदार आहे किंवा सगळे घटक सगळा सर्वसामान्य आमदार झाल्यासारखा आहे. त्यामुळे उद्याची 20 तारखेची निवडणूक ही मायबाप जनतेने त्या ठिकाणी हातात घेतली आहे. एखादा कोणी नगरसेवकाच्या बाबतीत त्यांनी वक्तव्य केलं असेल तर तिथले लोक, तिथली जनता त्या ठिकाणी सुज्ञ आहे. कोण का कशासाठी त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे हे सगळ्यांना त्या दरम्यान माहीत आहे. म्हणून या परिवाराचं आज आदरणीय बबनरावजी आवताडे साहेब, सिद्धेश्वरजी आवताडे आणि त्यांच्या सोबतच्या तालुक्यातल्या तमाम अनेक वर्षापासून सोबत असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी हाच निर्णय घेतला की ज्यांच्या हाताला बोटाला धरून तुम्ही लहानाचं मोठं झालं, ज्यांच्याकडून समाजकारण शिकला, ज्यांच्याकडून तुम्ही राजकारण शिकला, त्यांच्यावरतीच पदाचा वापर करून ते त्या ठिकाणी जशास तसं उत्तर देण्याला समर्थ आहेत. पण त्यांच्यासोबतच्या गावात गावोगाव पातळीला काम करणाऱ्या सहकाऱ्यांच्यावरती, सरपंचाच्यावरती, एखाद्या सोसायटीच्या चेअरमनच्यावरती तुम्ही पदाचा वापर करून अन्याय अत्याचार करण्याचं काम या 3.5 3.75 वर्षात जर करत असाल तर ही चुकीची पद्धत मंगळवेढा तालुक्यात कधीच यापूर्वी त्या ठिकाणी नव्हती आणि ही चुकीची पद्धत बदलण्यासाठीचीच हा त्या ठिकाणी मला पाठबळ आणि आशीर्वाद आहे. आणि त्या आशीर्वादाच्या जोरावर मी नक्कीच इथल्या जनमानसांचा आणि वडीलधाऱ्यांच्या मनातला त्या ठिकाणी लोकसेवक म्हणून या निवडणुकीला सामोरं जातो.
नाही, रडीचा डाव भगीरथ भालकेंकडून रडीचा डाव खेळला जातोय असं त्यांचं वक्तव्य आहे. काय
नाही, या वक्तव्याच्या बाबतीत मला त्या ठिकाणी काहीच बोलायचं नाही. त्यांना पैशाच्या जोरावर, दंडीलशाहीच्या जोरावर आणि हुकुमशाही प्रवृत्तीनं मी काही करू शकतो. सर्वसामान्य मायबाप जनता पैशाच्या जोरावर मी विकत घेऊन हाडामासाची माणसं मी पायात लोळवू शकतो, ही त्यांची जनभावना त्या ठिकाणी झालेली आहे, त्यांच्या मनातली भावना झाली आहे. पण त्या भावनेला सर्वसामान्य मायबाप जनताच उद्याच्या 20 तारखेला मतदान रूपी आशीर्वादातून आणि 23 तारखेच्या निकालातून त्या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. त्यामुळे रडीचा डाव कोणी खेळला आणि स्वाभिमानाची लढाई कोणी खेळली ही 23 तारखेला निकालातून दिसेल.
दादा, ज्या पद्धतीने मंगळवेढ्यात वाढता प्रतिसाद दिसतोय त्याच पद्धतीने पंढरपुरात कुठेतरी वेगळी भूमिका दिसते, कारण की अनेक नगरसेवक अनिल सावंत गटात प्रवेश केलाय त्यांनी शरद पवार गटात.
नाही, अजिबात नाही, अजिबात असं त्या ठिकाणी नाही. पंढरपूर शहरातले यापूर्वी देखील मग 2009च्या पासूनचं त्या ठिकाणी निवडणुका जवळून इथल्या वडीलधाऱ्यांनी बघितलेल्या आहेत. प्रमुख एखादा पदाधिकारी प्रमुख त्या भागातला जर गेला तर तितक्याच ताकदीनं पाठीमागची मायबाप जनता उत्स्फूर्तपणे सहभागी होते. हे उद्याच्या 20 तारखेला त्या ठिकाणी दिसेल. एक ते आज उद्यामध्ये मंगळवेढचा गावभेट दौरा पूर्ण करून मी मंगळवेढा शहरामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीत घडामोडीत स्वतः लक्ष त्या ठिकाणी घालणार आहे. त्यामुळे कोण जरी आजूबाजूला दिसत असतील तर ते मतदान रूपानं माझ्यासोबतच राहतील, हे उद्याच्या निकालातून दिसेल.